नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत पंधरा ऑगस्ट भाषण मराठी. भारतभूमी स्वातंत्र्य करण्या तळहाती घेऊनी प्राण, बलिदानाचे कफन बांधुनी लढले क्रांतीवीर महान. सन्माननीय प्रमुख अतिथी, आदरणीय शिक्षक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, सर्वप्रथम आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. माझं नाव स्नेहा आहे आणि आज मी आपल्या सर्वांसमोर आपल्या देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा करताना खूप आनंदी आणि अभिमानित वाटत आहे. पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस हा दिवस आपल्या देशाच्या इतिहासातील एक सुवर्ण क्षण होता. याच दिवशी आपल्या भारत देशाला ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्ती मिळाली. हजारो स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती देत हा दिवस आपल्यासाठी मिळवला. महात्मा गांधी, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, चंद्रशेखर आझाद आणि झाशीची राणी लक्ष्मीबाई यांसारख्या थोर महापुरुषांनी आपल्या मातृभूमीसाठी दिलेलं बलिदान आपण विसरू शकत नाही. आज आपण मोकळ्या आकाशाखाली श्वास घेतो, शाळेत शिकतो, आपली मते मांडतो. हे सर्व स्वातंत्र्य आपल्याला सहज मिळालं नाही, तर ते रक्ताच्या थेंबांनी लिहिलं गेलेलं आहे. म्हणूनच आपल्या सर्वांची जबाबदारी आहे आपल्या देशाची प्रगती साधण्यासाठी नैतिकता, शिक्षण, प्रामाणिकपणा आणि संस्कृतीच्या सादरीकरणाने साजरा करतो. पण खरी देशसेवा म्हणजे देशाला स्वच्छ ठेवणं, शाळेत चांगलं शिक्षण घेणं आणि कोणतीही जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडणं. चला तर मग आपण सर्वजण आज या दिवशी देशासाठी काहीतरी चांगलं करण्याचा संकल्प करूया. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी आमच्या चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.